A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शैक्षणिक संकुल मवेशी, तालुका अकोले येथे प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा व शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचा पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. या समारंभाला आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त श्रीमती नयना गुंडे यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपायुक्त आदिवासी विकास श्रीमती विनीता सोनवणे, श्री यमाजी लहामटे, श्रीमती सुनीता भांगरे, मवेशी सरपंच श्री यमाजी भांगरे, सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल भांगरे, श्री रामदास भांगरे, श्री संपत पोरे, श्री परशुराम जाधव यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने झाली. प्रकल्प अधिकारी श्रीमती देवकन्या बोकडे यांनी मान्यवरांचे स्वागत करत कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. आपल्या भाषणात आयुक्त नयना गुंडे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळ व सहशालेय उपक्रमाचे महत्त्व स्पष्ट केले. त्या म्हणाल्या, आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून सुमारे सहा लाख विद्यार्थ्यांचे पालकत्व समर्थपणे सांभाळले जात आहे. यामधून गुणवत्तापूर्ण शिक्षण, परदेशी शिक्षणाची संधी तसेच विविध स्पर्धा परीक्षांमधून विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी विभाग कटिबद्ध आहे.
मवेशी इथे प्रकल्प कार्यालय राजूर यांनी ऑर्गनाईज केलेले एकतर शाळेचे क्रीडा स्पर्धा आणि दुसरं म्हणजे शैक्षणिक साहित्य निर्मितीचं प्रदर्शन. मला आनंद वाटला की शिक्षकांनी खूप चांगल्या तऱ्हेने ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. खूप चांगले चांगले प्रयोग इथे सादर केलेले आहेत आणि हे प्रयोग असे आहेत की हे खरं स्टेट लेवलवरती जायला पाहिजेत, इतके चांगले आहेत. आणि तसेच आज खेळाडूंसाठी, विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धा ऑर्गनाईज केल्या होत्या आणि क्रीडा स्पर्धा हे आमच्या दरवर्षी होत असतात. आता ह्या प्रकल्प स्तरावर झालेल्या आहेत, पुढे विभागीय स्तरावरती आणि त्याच्या पुढे राज्यस्तरावर पण होणार आहे. आणि आजचं जे काही आयोजन होतं ते उत्कृष्ट आयोजन होतं आणि त्यासाठी मी प्रकल्प अधिकारी श्रीमती बोकडे यांचं खूप अभिनंदन करते.
उद्देश तुम्ही पूर्ण करत आहात. आपल्याकडे आदिवासी विभागामध्ये जवळजवळ सहा लाख विद्यार्थी आहेत जे आश्रमशाळेमध्ये, आपल्या शासकीय आश्रमशाळेमध्ये, आपल्या अनुदानित आश्रमशाळेमध्ये, ई एम आर एस शाळेमध्ये, नामांकित शाळेमध्ये आणि आपल्या हॉस्टेल्समध्ये जवळजवळ सहा लाख विद्यार्थी शिकत आहेत. आणि या सर्व विद्यार्थ्यांचं पालकत्व आम्ही सर्वांनी स्वीकारलेलं आहे. आणि आपण आत्ताच बघितलंय की शंभर टक्के निकाल लागतोय, म्हणजे आम्ही पालकत्व चांगल्या तऱ्हेने करत आहोत. यासाठी मला सर्व आपल्या विभागाचे अधिकारी, सर्व शिक्षक, सर्व कर्मचारी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. आणि हेच परफॉर्मन्स आपला कंटिन्युअस राहील, कंटिन्युअस राहील पण वाढत पण जाईल, ह्याची पण मी तुमच्याकडून अपेक्षा करते आहे. आज इथे क्रीडा स्पर्धा पण झालेल्या आहेत दोन दिवसापासून आणि शैक्षणिक साहित्य निर्मिती प्रदर्शन पण झालेलं आहे. तर अजून त्यांच्या जे कोणी विजेते आहेत त्यांना अद्याप आम्ही बक्षिसं दिलेली नाही आहेत, परंतु मी आताच तुमच्या सर्वांचं अभिनंदन करते की तुम्हाला बक्षीस मिळालेलं आहे, तुमचा परफॉर्मन्स खूप चांगला झालेला आहे. क्रीडा स्पर्धा म्हणजे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे, कारण जे कोणी क्रीडेमध्ये भाग घेतात, खेळांमध्ये भाग घेतात, तर त्यांच्यामध्ये खूप सगळ्या क्वालिटीज तयार होतात. त्यांच्यामध्ये फायटिंग स्पिरिट जे मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आहे, फायटिंग स्पिरिट तयार होतं, टीमवर्क तयार होतं, परत शिस्त तयार होते आणि ह्या सगळे गुण जे आहेत हे एका विद्यार्थ्यामध्ये जर त्याला भावी आयुष्यामध्ये यश मिळवायचं आहे तर हे खूप आवश्यक आहे. आणि हे सगळे तुम्ही आज या क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेऊन दाखवलेलं आहे की तुम्ही सगळे चांगले विद्यार्थी आहात. प्रशासनाचा नेहमीच प्रयत्न आहे की शैक्षणिक गुणवत्ता ही वाढली पाहिजे, त्यासाठी आम्ही खूप नामांकित संस्थेबरोबर एम ओ यू केलेले आहेत. प्रथम ही संस्था आहे त्याच्याबरोबर आपण एम ओ यू केलेलं आहे. त्या संस्थेने आपल्या शिक्षकांना ट्रेनिंग दिलेलं आहे, आपल्या सुपरवायझर्स, आपल्या वॉर्डन सगळ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि मला वाटतं ह्या सर्व प्रशिक्षणाचा जो आपल्याला रिझल्ट दिसेल तो पुढच्या दोन तीन वर्षामध्ये चांगला रिझल्ट दिसेल. तसेच आपण विद्यार्थ्यांना तुम्ही बोल्ड बनवा, कारण आपण जर दुसऱ्या विद्यार्थ्यांशी कम्पेअर केलं तर मला वाटतं कम्पॅरेटिव्हली आपले विद्यार्थी थोडे लाजाळू आहेत. तर तुमच्याकडे त्या विद्यार्थ्यांचं पालकत्व आहे, तर तुम्ही जसं तुमच्या मुलांना ट्रीट करता, तुम्ही ज्या सवलती तुमच्या मुलांना देता, ज्या फॅसिलिटीज तुम्ही तुमच्या मुलांना देता किंवा जे वातावरण तुम्ही तुमच्या मुलांना देता घरी, तेच वातावरण आपल्या आदिवासी आदिवासी मुलांना मिळायला पाहिजे. आणि जसे तुमचे मुलं बोल्ड आहेत, तुमच्या मुलांसमोर जे आयडियल्स आहेत, तुमच्या मुलांसमोर ध्येय आहे, तेच ध्येय सर्व आमच्या आदिवासी मुलांसमोर सुद्धा ठेवा, जेणेकरून मध्ये खूप मोठे पद गाठता येतील. परत एकदा मी एवढंच सांगते की आपण ह्या सहा लाख मुलांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि ह्यासाठी प्रशासन जे काही शक्य आहे ते सगळं करणार आहे. मुलांनी फक्त अभ्यास करायचा आहे. पहिलीपासून ते त्यांची डिग्री, पी एच डी किंवा इवन फॉरेन स्कॉलरशिप ह्याच्यासाठी सुद्धा प्रशासन शंभर टक्के मदत करतं. मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्याकडे यावर्षी दहा आदिवासी मुलांना आपण फॉरेन युनिव्हर्सिटीमध्ये शिकण्यासाठी स्कॉलरशिप दिलेली आहे आणि फक्त त्यांचं ट्युशन फीज नाही, म्हणजे जे युनिव्हर्सिटीमध्ये शिकतात तर त्यांच्या फक्त फीज नाही, तर त्यांचं तिकडे राहायचा खर्च, तिकडे त्यांचा जेवणाचा खर्च, येण्या जाण्याचा खर्च, विजाचा खर्च, हे सगळं शासन देत आहे. मुलांना फक्त काय करायचं आहे? फक्त अभ्यास करायचा आहे, दुसरं काही करायचं नाही. तुम्ही फक्त मेहनत करा, अभ्यास करा, प्रशासन तुमच्यासाठी सर्व काही करायला तयार आहे. माझ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व मुलांना, जे कोणी आता पारितोषिक जिंकलेले आहेत या स्पर्धेमध्ये त्यांना शुभेच्छा, आणि जे हारलेले आहेत त्यांनी हार मानायची नाहीये. वर्षभर प्रॅक्टिस करायची, वर्षभर प्रॅक्टिस करायची, खूप मेहनत करायची, म्हणजे पुढच्या वर्षी नक्की तुम्हाला हे मेडल आणि हे कप मिळतील. परत एकदा सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.